दहा रुपयाचा आहे म्हणजे काहीतरी याच्यामध्ये वेगळं आहे. तो जिज्ञासेपोटी तरी तो दहा रुपयाचा चॉकलेट खातो आणि एवढ्या मोठ्याचा पैसे खाल्ल्यामुळं त्याला फील पण काय होत नाही आहे. त्या हे हटके होतं म्हणते थोडंसं, काय होतं रे, नाही काहीतरी होतं पण हटके होतं.
हटके होत.
आलं का लक्षात? त्यामुळं मग प्राईस कमी किंवा हा जो फंडा आहे तो आजच्या युगात फार काही नाही आहे. आज काय पाहिजे? जुनाईन पाहिजे, जुनाईन पाहिजे. कोणताही प्रॉडक्ट असेल ना तुमचं जुनाईन पाहिजे. तुम्हाला सगळ्या त्यासाठी बारकावे माहीत पाहिजे. तुम्हाला पॅनलचा अभ्यास पाहिजे की पॅनल किती टाईपचे असतात, कसे असतात. मोठे पॅनल असले म्हणजे बुवा याच्यामधून जास्त काय म्हणते त्याला किलोवॅट त्यातून निघतात आणि छोटे असले म्हणजे नाही. काय आहे नेमकं सोलर पॅनल, त्याची संरचना काय आहे, कशातून हे रेज ॲब्सॉर्ब होतं आणि काय होतं, कुठून हे निर्माण होते, काय होते, याचा जर तुम्ही पॅनलचा अभ्यास केला, ज्या काही कंपन्या लिडिंग कंपन्या आहे, आठ दहा कंपन्या आहेत, तर त्यातला त्यांचा जर तुम्ही अभ्यास केला, पॅनलचा अभ्यास केला, छोटे छोटे पॅनल बनवा, अभ्यास करा त्याचा काय आहे अजून याच्यामध्ये. कारण कसं आहे की हे पाच दिवसामध्ये काही शिक्षण झालं असं नाही आहे, तुम्हाला खूप काही शिक्षण शिकायचं आहे. तुम्हाला जर लंबी रेस का घोडा बनायचं असेल या सोलरच्या फील्डमध्ये तर तुम्हाला प्रत्येक गोष्टीचा अभ्यास करावा लागेल. तुम्हाला सोलर पॅनलचा कंपॅरिझन करावं लागेल की अडानीचं आहे, ईसी इंडियाचं आहे, वारीचं आहे, हे अजून काय टाटाचं आहे, अजून हे याचं आहे, या कंपनीचं आहे. त्या पॅनलचा छोटे छोटे पॅनल घ्या, त्याचा अभ्यास करा, त्याचं कशा पद्धतीची रचना आहे, काय आहे नेमकं, गमक काय आहे, ड्युरेबिलिटी काय आहे, कोणाचं किती वेळ चाललं, काय चाललं, नेमकं काय होतं, याचं मेंटेनन्स कशा पद्धतीने केलं पाहिजे, ते पण आपण लोकांना सांगितलं पाहिजे की तुम्ही याची काय काळजी घेतली पाहिजे, पॅनलची काय काळजी घेतली पाहिजे, ते पण आपण सांगितलं पाहिजे. नाहीतर काय आहे त्याच्यावरती बस बसतो आहे, धूर बसतो आहे, हे बसतो आहे, जाडी लेअर तयार झाली, कशाचं सोलर आणि कशाचं काय निर्मिती होणार नाही. यासाठी तुम्ही ते पण एक सांगितलं पाहिजे. ह्या सगळ्या बारीक सारीक गोष्टी आहेत. केबलपासून सगळ्या गोष्टी, अर्थिंग ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सोलरमधली अर्थिंग, प्रॉपर अर्थिंग होणं, प्रॉपर मटेरियल वापरल्या जाणं, प्रॉपर तो रॉड आणि या सगळ्या गोष्टी कम त्या याच्या असणं तांब्याच्या आणि या सगळ्या गोष्टी खूप बारकाईनं तुम्ही पाहणं गरजेचं आहे. आणि तुम्ही जर अभ्यास केला तरच तुम्ही लोकांना सांगू शकाल. तुम्हीच जर त्यामध्ये अडाणी असाल की तुम्हालाच माहित नाही अर्थिंग म्हणजे अर्थिंग, खोदला खड्डा टाकलं ते ओलावा राहतो, पाणी दिलं जाते.
ओलावा राहतो.
तर आपण या बारीक बारीक गोष्टी आहे, पण त्या गोष्टी आपण काय केल्या पाहिजे, ग्राहकांना आपण सांगितल्या पाहिजे. जेवढ्या तुम्ही ग्राहकांना चांगल्या गोष्टी सांगाल ना, ते म्हणणार एकदमच बेस्ट माणूस आहे, बरोबर आहे. म्हणजे लावाचं काम होतं पण त्यांना पुढचं मेंटेनन्स पण सांगून दिलं की काय काळजी घ्यायची आणि काय नाही आहे. तर अशा पद्धतीनं आपण थोडंसं चांगलं जर आपण सेवा दिली ना, तर मला असं वाटतं की तुम्हाला ग्राहकाशी कधीही कमतरता भासणार नाही. म्हणजे तुम्हाला शोधावं लागणार नाही, ग्राहक तुम्हाला फोन करेल किंवा कोणीतरी फोन करेल, अरे याच्या घरी लावायचं आहे, तुम्हाला फोन येईल याची मला पूर्ण गॅरंटी आहे. फक्त त्याच्यामध्ये आपल्याकडे पूर्ण व्यावसायिकता असली पाहिजे, आपल्याकडे चांगलं आपलं कार्ड असलं पाहिजे, व्हिजिटिंग कार्ड आपलं असलं पाहिजे, प्रत्येकाचं व्हिजिटिंग कार्ड असलं पाहिजे. कुठल्या सेवा आपण देणार याविषयी आपण पूर्णतः त्यांना व्यवस्थित आपण सांगितलं पाहिजे. त्या कार्डवर आपलं कार्ड अतिशय महत्त्वाचं आहे आपलं.
बसा बसा. राठोड बैठ.